नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने अल कायदा या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून एका तरुणाला अटक केली आहे. जुबेर हंगरगीकर असे तरुणाचे नाव असून तो संगणक अभियंता आहे. सोमवारी सव्वीस ऑक्टोबर रोजी पुणे रेल्वे स्थानकावर ही कारवाई करण्यात आली. जुबेरसोबत असलेल्या आणखी एका व्यक्तीलाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे, अशी माहिती एटीएसच्या सूत्रांनी दिली. हंगरगीकरचा अल कायद्याशी थेट संपर्क असल्याचे आणि त्याच्याकडे काही आक्षेपार्ह साहित्य, पुस्तके आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे सापडल्याचा दावा एटीएसच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. एटीएसने नऊ ऑक्टोबरला कोंढवा, वानवडी, खडकी आणि इतर परिसरात केलेल्या छापेमारीतून या प्रकरणाचा उलगडा झाला. त्यावेळी अठरा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन एकोणीस लॅपटॉप, मोबाईल आणि संशयास्पद साहित्य जप्त करण्यात आले आहे. त्यापैकी एका लॅपटॉपमधील माहितीवरून झुबेरचा सहभाग स्पष्ट झाला. त्यानंतर एटीएसकडून त्याचा शोध घेतला जात होता. तपासात तो चेन्नईला असल्याचे समोर आले होते. तो तेथून रेल्वेने पुण्यात दाखल होताच एटीएसच्या पथकाने त्याला ताब्यात घेतले, अशी माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.